नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे आपल्यासाठी लेटेस्ट अपडेट. आजचा सोयाबीन बाजारभाव लातूर असेल, वाशीम असेल, रिसोड असेल, अमरावती असेल, हिंगोली असेल, यवतमाळ असेल, सोलापूर असेल, या सर्व ठिकाणचा आजचा सोयाबीन बाजारभाव. गेल्या काही दिवसामध्ये सोयाबीनच्या बाजारभावामध्ये मोठी चढ उतार झालेली आहे. आजच्या मितीला 45, 46, 47 रुपये हा बाजारभाव जो आहे चिखली असेल, त्याचबरोबर गंगाखेड असेल, लातूर असेल, परतूर असेल, जिंतूर असेल, उदगीर असेल. आज बाजारभाव जो सर्वाधिक आहे 4600 तो आहे गंगाखेड आणि चिखली या ठिकाणी. तसेच लातूरमध्ये सुद्धा 4500 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. औरंगाबाद असेल, जालना असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, वाशीम असेल, ही सर्व महत्त्वाची सोयाबीन पिकवणारी पिके आहेत. त्याच्यानंतर आता आपण जर बघितलं तर सर्वात महत्त्वाचा बाजारभाव जो बघायचा आपल्याला कारंजा मार्केट. कारंजा मार्केटमध्ये 1950 क्विंटल अवकल्ले बाजारभाव जो आहे 3910 रुपये ते 4430 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कारंजा मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर 39 ते 44 रुपये आहे. त्यानंतर अकोला 2398 क्विंटल अवकाले 3900 ते 4410 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अकोला मार्केटमध्ये 39 ते 44 रुपये सरासरी दर मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर लातूर 7359 क्विंटल अवकाले 3900 ते 4500 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव लातूर शहरामध्ये आहे. सरासरी दर लातूरमध्ये 39 ते 45 रुपये आहे. त्यानंतर पुढील मार्केट अमरावती मार्केट 2874 क्विंटल अवकाले 4000 ते 4300 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर 40 ते 43 रुपये असल्याचं पाहायला मिळतं. यानंतर महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या शहरांचा विचार जर करता सोयाबीन मार्केट अहमदपूर 4366, मुरुम 4150, सिंदखेड राजा 4300, राजुरा 4200, काटोल 4200, सिंधी 4000, सिंधी सेलू 4320, देवणी 4228 रुपये प्रति क्विंटलचा पिवळी सोयाबीनचा बाजारभाव. अकोला 4280, परभणी 4300, चिखली 4600, बीड 4300, पैठण 3866, हिंगोली खानेगाव नाका 4200, सावनेर जो आहे 3300 रुपये, गंगाखेड 4600, दर्यापूर 4200, देऊळगाव राजा 4100, कारंजा 4366, नागपूर 4300, अमरावती 4225, लातूर 4400, जालना 4250. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये 40, 41, 42, 43, 44, 45, 46 रुपयापर्यंतचे बाजारभाव. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. चॅनलच्या माध्यमातून तूर, सोयाबीन, कापूस, हरभरा यांचे लेटेस्ट मार्केट अपडेट्स आपल्यापर्यंत येत आहेत.